नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा सायन्स गॅलेक्सी या युट्यूब चॅनलवरती. बघा, जर तुम्ही M H T C E T दोन हजार पंचवीसच्या एक्झामसाठी जर प्रिपरेशन करताय, तुम्हाला तुमच्या आगामी एक्झाम मध्ये जर चांगले पर्सेंटाईल घेऊन यायचे तर तुम्हाला आता काय करायचंय, जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करायचे बघा. बरोबर आहे का नाही? अगदी बरोबर आहे. म्हणजे आता तुम्हाला तेच प्रश्न सॉल्व्ह करायचे जे तुमच्या एक्झाम मध्ये येऊन गेलेले प्रश्न आहे बघा, आणि जे प्रश्न सतत सतत रिपीट होत आहे तुम्हाला आता काय करायचे, तेच प्रश्न या ठिकाणी सॉल्व्ह करायचे. मग तुम्हाला हे प्रश्न कुठे भेटणार, तर तुम्हाला हे प्रश्न भेटणार बघा सायन्स गॅलेक्सीच्या ऍप्लिकेशन मध्ये. मग ऍपला कुठून डाउनलोड करायचं, तुम्ही ऍपला प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता किंवा दिलेल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये एक लिंक दिली बघा, त्या लिंकवरून पण तुम्ही काय करू शकता, ऍपला डाउनलोड करू शकता. मग टेस्ट कशा असणार आहे, टेस्टचा स्वरूप काय असणार आहे, सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतोय बघा. बघा तुमचे जे टेस्ट असणार आहे बघा, chapter wise and full length test असणार आहे बघा. म्हणजे चॅप्टरमध्ये M H T C E T ने कोणते प्रश्न विचारलेले हे तुम्हाला या टेस्ट मधून लक्षात येईल बघा. कोणता पोर्शन इम्पॉर्टंट आहे ते तुम्हाला या टेस्ट मधून लक्षात येईल बघा. त्यानंतर तुमच्या फुल लेंथ टेस्ट असणार आहे बघा, आणि ह्या ज्या टेस्ट असणार आहे बघा पन्नास प्लस मॉक टेस्ट असणार आहे बघा. जशा परीक्षात येतात तशाच ह्या टेस्ट असणार आहे बघा. त्यानंतर वेळ कसा वाचवावा, वेळ कसा वाचवा यासाठी खास टिप्स असणार आहे बघा. आणि तुम्ही तुमचं एक्झाम कसं देता बघा, कम्प्युटरवरती देतात बसल्या बसल्या, तुमच्या समोर कसा एक टायमर आलेला असतो बघा, आणि क्विज फॉर्मॅटमध्ये देतात. ही टेस्ट पण कशी असणार आहे, क्विज फॉर्मॅटमध्ये असणार आहे. तुमच्या स्क्रीनवरती एक टाइम येईल बघा, तुम्हाला त्या टाइमच्या आत काय करायचंय, हा टेस्टला अटेम्प्ट करायचे. म्हणजे तुम्हाला काय होईल, या ठिकाणी एक सवय लागून जाईल ऑनलाईन मध्ये टेस्ट अटेम्प्ट करण्याची, म्हणजे देण्याची. बघा तुमची जी M H T C E T ची एक्झाम होती ती ऑनलाईन मोडमध्ये असते, आणि जशा एक्झामचा जसा मोड असतो, जसा पॅटर्न असतो, ज्या पद्धतीत ते एक्झाम कंडक्ट करतात त्याच पद्धतीने आम्ही काय केलंय तुमच्यासाठी या टेस्ट बनवल्या बघा. आणि तसाच यांचा पण काय असणार आहे, फॉर्मॅट असणार आहे बघा. ओके, यामध्ये फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ, बायोलॉजी सर्व विषय काय असणार आहे, समाविष्ट असणार आहे बघा. टेस्टची जी फीज असणार आहे बघा मात्र किती असणार आहे, नव्याण्णव प्लस जीएसटी असणार आहे बघा. आणि ह्या टेस्ट कुठे भेटणार तुम्हाला, सायन्स गॅलेक्सीच्या ऍप्लिकेशन मध्ये भेटणार आहे. मग ज्या टेस्ट आहे बघा त्या टेस्टला जॉईन कसं करायचं सगळ्या गोष्टी मी तुम्हाला सांगतोय बघा. बघा सर्वात अगोदर तुम्हाला काय करायचंय, या ठिकाणी सायन्स गॅलेक्सीचं ऍप आहे बघा, या ऍपला काय करायचंय, डाउनलोड करायचंय. तुम्ही ऍपला डाउनलोड केले का मग तुम्हाला या ठिकाणी काय करायचंय, तुमचं नाव या ठिकाणी टाकायचंय, त्यानंतर तुमचा फोन नंबर या ठिकाणी टाकायचे, नंतर तुमचं ईमेल ऍड्रेस असेल बघा, त्यानंतर तुम्हाला एक पासवर्ड सेट करायचंय बघा. जर तुम्ही एकदा ऍपला लॉग आउट केले तर नंतर तुम्ही त्या पासवर्डनं काय करू शकता, ऍपला लॉग इन करू शकता. नंतर तुमची सिटी किंवा डिस्ट्रिक्ट दोघांपैकी सिलेक्ट करायचंय बघा, तुमचं स्टेट कोणता आहे तो सिलेक्ट करायचा आहे बघा, आणि I agree with terms and condition वरती क्लिक करून पुढे जायचंय बघा. पुढे गेल्यानंतर तुमच्या समोर एक असा एक पेज येईल बघा, त्यामधून तुम्हाला काय करायचंय, सीईटीचा कोर्स सिलेक्ट करायचा आहे बघा. त्यानंतर तुम्ही समोर गेले का तुम्हाला इथून जायचंय पेड कोर्सेस वरती. पेड कोर्सेस वरती जर तुम्ही गेले तर तुमच्या समोर एक असा पेज येईल बघा. आता हे पहिल्याने मी एक नीटचा व्हिडिओ घेतलाय टेस्टसाठी, नीटच्या पण काय आपल्याकडे टेस्ट अवेलेबल आहे, तर ही पीपीटी तशीच राहिली बघा. तर हे नीटचं दिसते, त्या ठिकाणी तुम्हाला काय दिसेल, सीईटीचं दिसेल बघा. तर मग तुम्हाला इथून काय करायचं, याच्यावरती टॅप करायचंय बघा, आणि इथून काय करायचंय, त्या टेस्टना बाय नाव करायचंय बघा. ओके, तर तुम्हाला काय करायचे, तुमच्या येणाऱ्या एक्झामसाठी काय करायचे, तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्न सॉल्व्ह करायचे आणि येणाऱ्या आगामी एक्झाममध्ये तुम्हाला जास्तीत जास्त काय घेऊन यायचे, पर्सेंटाईल घेऊन यायचे. माहिती आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि तुमचे जे काही प्रश्न असतील ते कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. भेटूया मग नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.